जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, गेले कितीतरी वर्षे शिवसेना पक्षाची ही ठाणे महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत नाही आहेत. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची साथ सोडून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा युती होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक ही अतिशय महत्त्वपूर्ण असणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या 131 आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर 131 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 66 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पहिल्यांदा हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या शिवसेना या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही शिवसेना एकत्र असताना सर्वाधिक जागा या शिवसेना या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र असताना 67 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत जाऊन ते सध्या उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, ठाणे शहरावर सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व एकनाथ शिंदे यांचं आहे आणि तिथे ते गेले कितीतरी वर्ष आमदार म्हणून निवडून आले आहेत. आणि मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची सत्ता ही एकनाथ शिंदे यांच्याच हातामध्ये गेले कितीतरी वर्ष आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, गेल्या वेळेस दोघे एकत्र असताना त्यांना 67 जागा या ठाणे महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ज्यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र होते त्यावेळी दोन्ही राष्ट्रवादींना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी एक होती त्यावेळी राष्ट्रवादी या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनतासोबत आल्यामुळे याचा काही परिणाम हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत अजित पवार आल्यामुळे याचा सुद्धा परिणाम हा शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर राष्ट्रवादी या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला 34 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना ठाणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे वेगवेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादींना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणावं इतकं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 23 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे त्यांच्यासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 23 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर 3 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकी महाराष्ट्रामध्ये तर अतिशय त्यांची बिकट परिस्थिती आली आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाची महाराष्ट्रामध्ये एकदम बिकट परिस्थिती आली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे सध्या 10 आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि त्यातच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले तर आणि त्यातच मित्रांनो एकनाथ शिंदे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून भारतीय जनतासोबत गेले आहेत.
त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही येणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही आणि मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती यश मिळणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर काँग्रेस या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर 3 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस या पक्षाला अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर त्यांना अपयश मिळालं तर आता होणाऱ्या महाराष्ट्रामधील स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळेल की नाही हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अपक्षांना येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा या निवडणुकीमध्ये इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 जागा मिळाल्या होत्या, या निवडणुकीमध्ये 1 जागा या अपक्षांची वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ठाणे शहरामध्ये जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांच्या गटाचे आमदार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे बघूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचे यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना 34 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं कारण म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा फटका हा त्यांना बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना ठाणे महानगरपालिकेवर अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांचे एक आमदार असून सुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर ठाणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर ठाणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश हे राष्ट्रवादींना मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला 8 ते 10 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा 1-2 जागा या त्यांच्या वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, इतकं काही यश आहे त्यांना चांगल्या प्रकारचं मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते त्यावेळेस त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 34 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादींना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे का, म्हणजेच मित्रांनो ठाणे महानगरपालिकेवर मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेले कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा ठाणे महानगरपालिकेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले तर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला 10 ते 15 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाकरे बंधू जरी एकत्र आले तरीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या 0 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 10 ते 15 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधू युतीचा फायदा हा त्यांना ठाणे महानगरपालिकेवर तर होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, 135च्या आसपास आमदार हे त्यांचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत आणि त्याच्यानंतर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्रीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या रूपामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 20 ते 30 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितके यश मिळालं होतं तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, 20 ते 30 जागा म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळाल्या होत्या त्या जागेच्या आसपासच या निवडणुकीमध्ये सुद्धा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, सर्वत्र ठिकाणी म्हणजेच मित्रांनो, ठाणे शहरामध्ये अशी चर्चा होते की आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळाल्यामुळे आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे आणि त्याचबरोबर ठाणे शहरामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे अशी चर्चा होती. पण मित्रांनो, आता असं वाटू लागलं आहे की येणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधूची युती झाली तर भारतीय जनता पक्षाला इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना जितकं गेल्या निवडणुकीमध्ये यश मिळालं होतं तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कितीतरी वर्षांनी शिवसेना पक्षामध्ये फूट पडली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे जरी आता सत्तेमध्ये असले तरी तळागाळातील कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, ठाणे शहरावर सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर नेमकं काय होणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 20 ते 25 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिका असो किंवा ठाणे शहरावर चांगल्या प्रकारचं वर्चस्व हे एकनाथ शिंदे यांचं असल्याचं पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा फायदा हा कोणत्या पक्षाला झाला आहे तो आता आपण पहिल्यांदा पाहूया. म्हणजेच मित्रांनो, या सर्वच पक्षांना, आतापर्यंतच्या सर्वच पक्षांना परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाला आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा या कोणत्या पक्षाला मिळाल्या आहेत त्या आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वाधिक जागा मिळणारा पक्ष आहे तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्याचबरोबर मित्रांनो, ठाणे शहरामध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाली तर नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 50 ते 70 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळी जितकं यश मिळालं होतं तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते आणि त्यावेळी मित्रांनो, 67 जागा या शिवसेना या पक्षाने जिंकल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर असून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 50 ते 70 जागा म्हणजे सर्वाधिक जागा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, एक हाती सत्ता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचीच असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, 50 ते 70 जागा म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही त्यांचीच असणार असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी 66 नगरसेवक लागतात. पण मित्रांनो, यांचे 50 ते 70 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना ठाणे शहरावर मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर राजसाहेब ठाकरे हे सुद्धा आहेत. त्यामुळे मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधू मिळून ठाणे महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मिळून ठाणे शहरावर भगवा फडकवतील का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष असो किंवा दोन्ही राष्ट्रवादी आणि त्याच बरोबर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, खरंच या सर्वच पक्षांना थोडंफार कमी यश या ठाणे शहरावर मिळणार आहे का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे शहरावर येणार आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.